नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण आणखी एका वनवृत्ताने आपली मैदानी चाचणी आणि कागदपत्र पडताळणी केव्हा होणार आहे याचा दिनांक जाहीर करण्यात आलेला आहे. तर याची माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर अमरावती वनवृत्त आणि नाशिक वनवृत्तामार्फत आपली मैदानी चाचणी आणि कागदपत्र पडताळणी तारीख जाहीर केलेली आहे आणि वेळापत्रक पण मित्रांनो जाहीर केलेलं आहे. तर दोन्ही वेळापत्रक जर तुम्ही पाहिले नसेल तर तुम्ही सोमेश्वर नोकरी संदर्भ टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला दोन्ही वेळापत्रक मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला ही डिस्क्रिप्शनमध्ये उपलब्ध करून दिल्या जाईल. तर मित्रांनो, आता आणखी एका वनवृत्तांनी आपली शारीरिक मोजमापची चाचणी आणि कागदपत्र पडताळणीची तारीख हे जाहीर केलेली आहे. हे वनवृत्त आहे गडचिरोली. तर गडचिरोली मार्फत मित्रांनो आपली मैदानी चाचणी आणि कागदपत्र पडताळणी केव्हा होणार हे जाहीर केलेलं आहे. जर तुम्ही गडचिरोलीमध्ये अर्ज भरला असेल, पहा तुमची कागदपत्र पडताळणी आणि मैदानी चाचणी केव्हा होणार आहे. तर बघा मित्रांनो, वनरक्षक भरती प्रक्रिया सन 2023 गडचिरोली वनवृत्त तथा उपवनरक्षक गडचिरोली. ठीक आहे मित्रांनो, या ठिकाणी दूरध्वनी क्रमांक दिलेला, तुम्हाला काही अडचण येत असेल तर सेव्ह करून ठेवा, याच्यावर तुम्ही कॉल पण करू शकता. शैक्षणिक पात्रतेच्या अनुषंगाने कागदपत्र तपासणी, लक्षात ठेवायचं, कागदपत्र तपासणी, शारीरिक मोजमाप व धाव चाचणी ही दिनांक 21 जानेवारी 2024 ते 1 फरवरी 2024 वेळ सकाळी 6 ते 6 या दरम्यान घेण्यात येणार आहे. या ठिकाणी 21 जानेवारी ते 1 फरवरीच्या दरम्यान तुमची कागदपत्र तपासणी पण होणार आहे, शारीरिक मोजमाप पण होणार आहे आणि धाव चाचणी पण होणार आहे. अमरावती वनवृत्तामार्फत जेव्हा यांनी तारीख जाहीर केलेली होती त्यावेळेस धाव चाचणीची तारीख 30 जानेवारी दिलेली होती आणि कागदपत्र पडताळणी तारीख ही 20 जानेवारीला दिलेली होती. तर मित्रांनो, गडचिरोली वनवृत्तामार्फत धाव चाचणी, कागदपत्र तपासणी आणि शारीरिक मोजमाप हे एकाच दिवशी घेतल्या जाणार आहे, हे लक्षात ठेवायचं. बहुतेक अमरावतीची पण मित्रांनो एकाच दिवशी होऊ शकते. तरी तुम्ही अमरावती वनवृत्तामध्ये अर्ज भरलेला असेल तर तुम्ही कागदपत्र तपासणी, शारीरिक मोजमाप आणि धाव चाचणीसाठी तयार राहायचं एका दिवशी जर झाली तर. तर बघा मित्रांनो, कागदपत्र तपासणी, शारीरिक मोजमाप व धाव चाचणी स्थळ मध्यवर्ती काष्टा भांडार, चांदाळ रोड, गडचिरोली. सदरचे ठिकाणी मुख्य वनरक्षक प्रादेशिक गडचिरोली वनवृत्त गडचिरोली यांचे कार्यालय जवळ. तर या ठिकाणी तुमची हे कागदपत्र पडताळणी धाव चाचणी होणार आहे. तर बघा या ठिकाणी कागदपत्र तपासणी, शारीरिक मोजमाप व धाव चाचणी स्थळ, दिनांक, वेळ प्रत्येक उमेदवाराला ईमेलद्वारे वेगवेगळ्या कळविण्यात येईल. तर मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी ईमेलवर माहिती येणार आहे, ईमेल आपला चेक करत राहायचं.
परंतु काही बदल किंवा तांत्रिक अडचणी विचारात घेता वेळोवेळी वन विभागाची साईट दिलेली आहे, या साईटवर तुम्ही भेट देत राहा. तर मित्रांनो, याचं वेळापत्रक अजून जाहीर व्हायचं आहे. वेळापत्रक हे आज संध्याकाळपर्यंत उपलब्ध केल्या जाईल. वेळापत्रक अपलोड झाल्याबरोबर ते तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर उपलब्ध केल्या जाईल, म्हणून टेलिग्रामला आताच जॉईन होऊन जा. बघा, कागदपत्र तपासणी व शारीरिक मोजमापमध्ये अपात्र ठरणाऱ्या उमेदवारांना धाव चाचणीसाठी प्रवेश दिला जाणार नाही. ठीक आहे, जे कागदपत्रामध्ये किंवा शारीरिक मोजमापमध्ये अपात्र झाले त्याला धाव चाचणीसाठी प्रवेश दिला जाणार नाही. बघा मित्रांनो, मूळ कागदपत्र म्हणजे ओरिजिनल डॉक्युमेंट सोबत घेऊन जावं लागेल. एक जादाचा स्वसाक्षांकित सेल्फ अटेस्टेड छायांकित प्रतीसह उपस्थित राहावे. तर मित्रांनो, ओरिजिनल डॉक्युमेंट सोबत घेऊन जायचे आणि एक जास्तीचा झेरॉक्स सेट पण सोबत घेऊन जायचा सेल्फ अटेस्टेड करून. ठीक आहे, तर काही ठिकाणी दोन मागितले आहे, काही ठिकाणी एक मागितला आहे. तुम्हाला जर दोन सेट न्यायचे असेल झेरॉक्स तुम्ही सोबत नेऊ शकता. या ठिकाणी एक मागितला तर एक घेऊन जायचं, तुम्हाला दोन न्यायचे असेल तुम्ही दोन नेऊ शकता. पण तुमचे ओरिजिनल डॉक्युमेंट सर्व सोबत असणे गरजेचं आहे आणि त्याच ओरिजिनल डॉक्युमेंटचा एक जास्तीचा स्वसाक्षांकित म्हणजे सेल्फ अटेस्टेड झेरॉक्स सेट सोबत घेऊन जायचा. आता बघा, तुम्हाला काय काय न्यायचं सोबत, तर तुम्हाला प्रवेशपत्र, ओळखपत्रासाठी तुम्ही आधार कार्ड नेऊ शकता, मतदान कार्ड नेऊ शकता, वाहन चालवण्याचा परवाना नेऊ शकता, पासपोर्ट नेऊ शकता किंवा पॅन कार्ड नेऊ शकता. यापैकी कुठलं एक चालेल. ऑनलाईन भरणा केलेल्या अर्जाची प्रत, तर तुम्हाला ऑनलाईनची प्रिंट भरलेली आहे ते तुम्हाला सोबत न्यावं लागेल. तुमची शैक्षणिक पात्रता, उच्च शैक्षणिक पात्रतावर संपूर्ण गुणपत्रिका, प्रमाणपत्र सोबत न्यायचं. वयाचा दाखला, समांतर आरक्षणासंबंधी आवश्यक प्रमाणपत्र, समांतर आरक्षण जसं माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अनाथ यासारखं समांतर आरक्षण घेतलं असेल ते सर्टिफिकेट तुम्हाला न्यावं लागेल. कास्ट सर्टिफिकेट, जात वैधता प्रमाणपत्र असल्यास, डोमिसाईल सर्टिफिकेट, नॉन क्रिमिनल जर तुम्हाला लागू असेल, EWS certificate लागू असेल, लहान कुटुंबातील प्रमाणपत्र, ठीक आहे, लहान कुटुंबातील प्रमाणपत्र तुम्हाला सोबत नेणे गरजेचं आहे. आत्महत्याग्रस्त शेतकरी पाल्य असेल सर्टिफिकेट, नक्षलग्रस्त आरक्षणासाठी सक्षम प्राधिकारी सर्टिफिकेट, पेसा क्षेत्रातील उमेदवारासाठी पेसा क्षेत्रातील वास्तव बाबतचे सर्टिफिकेट. तर मित्रांनो, संपूर्ण सर्टिफिकेटची नावं दिलेली आहे, हे सोबत नेणे गरजेचं आहे. ठीक आहे, तुम्ही जे जे समांतर आरक्षण घेतलं असेल त्यानुसार सर्टिफिकेट न्यायचे आणि दोन पासपोर्ट साईजचे फोटो पण तुम्हाला सोबत न्यावे लागेल. आणि तुम्हाला या ठिकाणी बघा, वैद्यकीय अधिकारी यांचे प्रमाणपत्र आणि उमेदवाराचे वचनपत्र हे तुम्हाला सोबत नेणे गरजेचं राहणार आहे. ठीक आहे, वैद्यकीय अधिकाऱ्याचे तुम्हाला प्रमाणपत्र सोबत न्यावं लागेल आणि वचनपत्र पण तुम्हाला सोबत न्यावं लागेल. वैद्यकीय अधिकारी सर्टिफिकेट तुम्हाला सोबत न्यावं लागेल आणि वचनपत्र तुम्हाला ते सोबत न्यावं लागेल. हे तिन्ही जे सर्टिफिकेट आहे ते तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर पण उपलब्ध करून दिलेले आहे, किंवा तुम्ही वनरक्षकची जे PDF download केली असेल जुनीवाली जेव्हा जाहिरात आलेली होती त्यामध्ये पण तुम्हाला हे तिन्ही प्रमाणपत्रे मिळून जाईल. ठीक आहे, ते सोबत नेणे गरजेचं आहे. लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र, 2 वैद्यकीय प्रमाणपत्र आणि 3 वचन प्रमाणपत्र हे तुम्हाला सोबत नेणे गरजेचं आहे. ठीक आहे मित्रांनो, हे महत्त्वाचे डॉक्युमेंट आहे, हे व्यवस्थित चेक करायचे आणि सोबत घेऊन जायचे. आणि वेळापत्रक मित्रांनो अजून जाहीर व्हायचं आहे. संपूर्ण वेळापत्रक हे या साईडवर उपलब्ध केल्या जाईल किंवा आपल्या टेलिग्रामवर पण तुम्हाला उपलब्ध केल्या जाईल. टेलिग्राम चॅनलला तुम्ही आता जॉईन करा. टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. लक्षात ठेवा, तुम्ही कोणत्याही वनवृत्तामध्ये अर्ज भरलेला असेल तरी तुम्ही लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र, वैद्यकीय प्रमाणपत्र आणि वचनपत्र हे सोबत घेऊन जायचे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस पण सोबत घेऊन जायचे आणि धाव चाचणी वेळेचे पण सोबत घेऊन जायचे, कारण ज्यावेळेस तुम्हाला ते मागितलं जाईल त्यावेळेस तुम्ही ते देऊ शकता. तर लक्षात ठेवायचं, गडचिरोलीची मैदानी चाचणी आणि शारीरिक मोजमाप चाचणी हे एकाच दिवशी होणार आहे, 21 जानेवारी ते 1 फरवरीच्या दरम्यान. वेळापत्रक आज सायंकाळीपर्यंत उपलब्ध केले जाईल. आणि मित्रांनो, इतरही वनवृत्ताची जर अपडेट आली त्या व्हिडिओ बनवून मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल, त्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ आवडला लाईक करा. धन्यवाद.